ब्रिलोली तहसीलदारांचा गैरकारभार उघड. गंजगाव रेती घाटावर लाखोंच्या रेतीचा बेकायदेशीर उपसा प्रशासनाच्या थेट संगनमतानं. ब्रिलोली तालुक्यातील गावागावात चर्चेचा जोर आहे. तेलंगणातील वरणी येथील ठेकेदार श्रीनिवास फुंड यांचा दलाल आप्पा आणि ब्रिलोली तहसील कार्यालय यांचं संगनमत झालंय. गट क्रमांकांतील 280 आणि 325 या शासकीय जमिनीवर मुठभर रेती नसताना घरकुलच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात थेट नदीतूनच 8 ते 10 जेसीबीच्या सहाय्याने रेती चोरून साठवली जात आहे. आणि हे सगळं दिवसाढवळ्या. तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार आणि एसडीएम यांच्या आशीर्वादाशिवाय एवढा मोठा घोटाळा शक्यच नाही. प्रश्न हाच, ब्रिलोली प्रशासन गप्प का? गंजगावात अवैध रेती वाहतूक ओव्हरलोडिंगने चालू आहे. बिगर इनव्हॉइस व इनव्हॉइस असलेल्या वाहनापैकी इनव्हॉइस असलेली वाहने फक्त दिखाव्यासाठी पकडली जात आहेत. मी नाही त्यातली, कडी लावा आतली, असा प्रकार ब्रिलोली तहसील एसडीएम कार्यालयातून चालू आहे. महाराष्ट्र TV9 प्रशासनाला थेट सवाल विचारतोय, दोषींवर गुन्हे का नाही दाखल होत? रेतीचा साठा अजूनही जप्त का नाही? आणि या भ्रष्टाचारामागचा खरा मास्टर माइंड कोण? जर ब्रिलोली महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाने या प्रकरणावर तात्काळ कारवाई केली नाही, तर ब्रिलोली तालुक्यातील नागरिक, कार्यकर्ते आणि पत्रकारही रस्त्यावर उतरतील आणि त्याची पूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनावर असेल. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.